शहर विकास आघाडीचे उमेदवार संदेशजी पारकर यांची आज प्रचाररॅली आहे, काय सांगाल पारकर?
आज बाजारपेठ प्रभाग क्रमांक 6 आणि प्रभाग क्रमांक 7 यांच्या तरुण तडफदार लोकप्रिय उमेदवार प्रभाग क्रमांक 6च्या सुमेधा अंधारी आणि प्रभाग क्रमांक 7च्या सावी अंधारी या दोन्ही उमेदवार अतिशय या सगळ्या समाजकार्यामध्ये त्या ठिकाणी अग्रेसर असतात. त्यांचा थेट जनसंपर्क आहे, महिलांच्या संघटनांमध्ये त्या ठिकाणी काम करतात आणि पूर्ण लोकप्रिय अशा प्रकारची त्यांची दोघांची व्यक्तिमत्व आहे. आणि त्याचबरोबर नगराध्यक्ष म्हणून मी स्वतः त्या ठिकाणी उभा आहे आणि आज बाजारपेठच्या दोन्ही वॉर्डच्या प्रचार रॅलीच्या निमित्तानं मोठ्या संख्येनं मतदार जनता आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं आणि महिला भगिनी मोठ्या संख्येनं या रॅलीमध्ये उपस्थित आहेत. आम्ही जनतेचे आशीर्वाद मागण्याकरता प्रत्येकाच्या समोर त्या ठिकाणी जातो आणि ही कणकवली शहरातली जनता परिवर्तनाला त्या ठिकाणी सज्ज झालेली आहे. लोकांना बदल हवा आहे. हा जो काय भ्रष्ट टोळीचा जो भयमुक्त आणि भ्रष्टाचारने भरलेला कारभार आहे याच्यासाठी भयमुक्त कणकवली आणि भ्रष्टाचारमुक्त कणकवली हा आमचा त्या ठिकाणी नारा आहे. पण त्याचबरोबर कणकवली शहराच्या मतदारांना एवढंच सांगू इच्छितो की एक संधी या निमित्तानं तुम्ही माझ्या सगळ्या 17च्या 17 नगरसेवकांना द्या, मला नगराध्यक्ष म्हणून आपण संधी द्या. येणाऱ्या 5 वर्षामध्ये कणकवली शहराचा सर्वांगीण विकास करण्याची जबाबदारी ही आम्ही त्या ठिकाणी घेतोय. ही शहर विकास आघाडी आहे आणि अनेक पक्षांचा पाठिंबा हा या शहर विकास आघाडीला आहे आणि म्हणून कुठंतरी मतांचं विभाजन होऊ नये म्हणून या ठिकाणी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत आणि या भ्रष्ट कारभाराच्या विरोधामध्ये, या सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये इथली जनता त्रस्त आहे, कारभाराला कंटाळलेली आहे आणि त्याचा कुठेतरी संताप, उद्रेक, चीड ही जनतेमध्ये आहे आणि म्हणून अशा प्रकारचा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळतोय आणि परिवर्तन हे त्या ठिकाणी नक्की आहे. 2 तारीखला भरभरून मतदान या शहरातील जनता ही शहर विकास आघाडीला करेल आणि 3 तारीखला विजयाचा गुलाल शहर विकास आघाडीचं पॅनल या शहरामध्ये त्या ठिकाणी उडवताना आपल्याला दिसेल.
हा नारळ विकासाचा शुभारंभ आहे. हा नारळ परिवर्तनाचं चिन्ह आहे. हा नारळ आपल्या शहराला सोन्याचे दिवस आणणार आहे. नारळ वाढवून चांगल्या कामाची सुरुवात करतात. म्हणूनच येत्या 2 डिसेंबरला नारळ या चिन्हासमोरील बटन दाबून शहराला चांगले दिवस आणण्यासाठी साथ देऊया. तर कणकवलीकरांनो, आता नाही तर मग कधीच नाही. लक्षात ठेवा, नारळ, नारळ आणि फक्त नारळ.
या सगळ्या.
हो महिला भगिनी सुमेधा राय राहा, फोटो घ्यायची राहा तिकडे.
खूप शुभेच्छा तुम्हाला.